प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा असते आणि पौर्णिमा म्हणजे देवींना समर्पित आहे आणि अमावस्या म्हणजे आपल्या पितरांना समर्पित आहे. अमावस्या म्हटलं की लोकांच्या मनामध्ये एक भीती येते, एक नकारात्मक ऊर्जा तयार होते मनामध्ये आणि ही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून घालवण्यासाठी आपल्या घरातल्या माता भगिनींनी जर फक्त 10 कामं केली अमावस्येच्या दिवशी नित्य कामं सोडून, तर ही 10 कामं आपल्या घरातलं जीवनमान अगदी आनंदी बनवतील. घरामध्ये असणारा पितरांचा दोष निघून जाईल. कुटुंबातली जी सगळी माणसं आहेत आपल्या, त्यांच्या मनामध्ये शरीरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरातून निघून जाईल. फक्त ही 10 कामं तुमच्या घरातील महिलांनी नक्की करावीत आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि ही 10 कामं नक्की करा घरातल्या महिलांनी, भगिनींनी, मातेनी आपल्या. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या अध्यात्मावरती विश्वास ठेवा. जर आपण अध्यात्माप्रमाणे आपण जर जीवन जगलो तर आपलं जीवन नक्की यशस्वी होतं आणि आपलं कुटुंब आनंदी राहतं. आपण अनेकदा पाहतो ना, पौर्णिमा आली, अमावस्या आली की आपली चिडचिड वाढते बघा, सहनशक्ती आपली कमी होते आणि शरीरामध्ये एक नकारात्मक बदल त्या ठिकाणी होतो. आणि त्यावेळी आपण पाहतो की आपलं ज्योतिषशास्त्र सांगतं, पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी जर तुमचं मन शांत ठेवायचं असेल तर अध्यात्माच्या निगडीत आपण राहणं गरजेचं आहे, त्याचाही सल्ला दिला जातो. आणि आपलं आध्यात्मिक मन शांत राहण्यासाठी बघा, अध्यात्म आपलं धैर्य आपलं वाढवतं. बरेच लोक आहेत अशी की अमावस्याला अशुभ समजतात. तर मित्रांनो, पहिलं जे काम आहे आपल्या घरातील महिलांनी, म्हणजे आपल्या घरातल्या महिलांनी, आपल्या भगिनींनी करायचं ते काम म्हणजे आपल्या घरातील सगळ्यात जवळचा विषय जिव्हाळ्याचा म्हटलं की आपलं स्वयंपाकघर येतं बघा. आपण ग्रामीण भागात आहे तर काही चुली बी असतात, चुलीसुद्धा असतात ग्रामीण भागामध्ये आजही आहेत. आपण चुलीवरती शाकाहारी स्वयंपाक किंवा मांसाहारी करतो. आता सध्या सगळ्यांच्या घरात आपला गॅस आलाय, गॅसचा ओटा आहे. तर मित्रांनो, अमावस्येच्या दिवशी गॅसचा जो ओटा आहे आपला, चुले साफ करायची, स्वच्छता करायची आणि त्या ठिकाणी त्या गॅसच्या ओट्यावरती किंवा चूल जरी असेल तुमची त्या ठिकाणी हळदीने एक स्वस्तिक काढायचं, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ मानले बघा स्वस्तिकला, आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार नक्की होणार.
मित्रांनो, जुन्या पिढीचा विचार केला, तुमच्या घरात आजी आजोबा असेल त्यांना विचारा, जुनी लोक बघा अमावस्या पौर्णिमा आली की चूल नेहमी सारवायची बघा, पांढऱ्या मातीचं गोळच घरात असायचं, लगेच त्याने चूल सारवायची. आणि त्याचं रहस्य मित्रांनो हे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढावी म्हणून हे काम नक्की करावं. आणि दुसरं आपण काम पाहणार आहोत मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही स्वयंपाक करताय म्हणजे स्वयंपाकघर आहे तुमचं, चूल आहे, तो गॅसचा जो ओटा आहे ना, त्या ओट्याची अमावस्याच्या दिवशी नक्की पूजा करा. आणि त्या ठिकाणी मातीची पंती लावायची आणि तुमची पूजा झाली ही पंती बाहेर नेऊन ठेवायची. असं केल्यानं तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा पळून जाईल. जर कोणी काय केली असेल ना, ती सुद्धा नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. तिसरं काम पाहणार आहोत आपण. तर मित्रांनो, अमावस्याच्या दिवशी दिवा लावायचा आणि तो दिवा विशेष म्हणजे तिळाचं किंवा मोहरीचं तेल असावं. आणि विशेष म्हणजे स्वयंपाकघरामध्ये तुमच्या अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं. त्या दिवशी अन्नपूर्णा मातेचं स्मरण केलं ना तर वर्षभर तुमच्या घरामध्ये अन्नाचा साठा कमी पडणार नाही, बरकत राहणार तुमच्या घरामध्ये. आणि ही जी पूजा आहे ती सकाळ संध्याकाळ करायची, प्रत्येक अमावस्याला तुम्ही करा. चौथं काम आहे अमावस्याच्या दिवशी करण्याचं घरातल्या महिलांनी, आपल्या घरातील स्वच्छता ही अतिशय महत्त्वाची. तुमच्या घरातले जे कोपरे आहेत ते कोपऱ्यात झाडायची, उंच ठिकाणी जर जाळ्या लागल्या असतील तर त्या जाळ्या काढायच्यात. हे चौथं काम आहे बघा. पाचवं जे काम आहे ती घरातील बंद पडलेली उपकरणं. आपण पाहतो बघा घरात आपल्या कधी कधी घड्याळ असतं, सेल संपले, घड्याळ बंदच आहे. असं घड्याळ सेल आणून लगेच चालू करा. खराब झाला असेल तर दुरुस्त करून आणा, आणि जर दुरुस्तच होत नसेल तर फेकून द्या बाहेर नेऊन. मित्रांनो, काही वेळ आपण पाहतो तुमच्या घरातली बघा कामं होत नाहीत पटापट, अडथळा येतो काहीतरी, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. काही वस्तू आपल्याला लागत नाहीत, आपण कोपऱ्यात नेऊन ठेवतो बघा, की लागणारच नाही वस्तू, निरुपयोगी वस्तूंचा साठा आपल्या घरात करतो आणि त्यामुळे आपली कामं अडतात हो. तर अमावस्येच्या अगोदर आपल्या घरातला जो अडथळा आहे तो दूर करा. म्हणजे काय, न लागणाऱ्या वस्तू त्या फेकून द्या, विकून टाका, लागतच नाहीत, विनाकारण ठेवू नका. आता सहावं काम आहे मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर फरशी असेल किंवा लादी वेगवेगळ्या प्रकारच्या असतात आणि ज्या वेळेला तुम्ही ती साफ करता तर अमावस्येच्या दिवशी ती लादी साफ करताना तुम्ही पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि मग ती लादी साफ करायची. त्यावेळेला लादी तशी साफ जर केली ना, तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा पळून जाईल बघा.
आणि या वेळेला तुम्ही घराचा उंबरा सुद्धा अगदी स्वच्छ धुवा. उंबरा धुतला, साफ केला तर घरात नकारात्मक ऊर्जा बाहेरून सुद्धा येणार नाही ना आतली ती पळून जाईल. सातवं जे काम आहे अतिशय महत्त्वाचं काम आहे बघा. सकाळी उठल्यानंतर अमावस्या दिवशी आंघोळ वगैरे केल्यानंतर देवाची ज्या वेळेला तुम्ही पूजा करता त्यावेळेला दही घ्यायचं थोडं आणि त्या दह्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि 2 कापूर घ्यायचे कुस्करे, त्याची पावडर तयार करायची आणि ते सगळं दह्यामध्ये मिश्रण तयार करून तुमच्या घरातले जे जुने टाक आहेत, देवींच्या ज्या मूर्त्या आहेत त्या दह्यानं स्वच्छ एकदम साफ करून घ्यायच्या, मनापासून नामस्मरण करत. मित्रांनो, अमावस्याला हे जर काम केलं तर तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा पळून जाईल, सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. कुणी काय केलेलं असेल तर ती नकारात्मक ऊर्जा जी असते तुमच्या घरातली पळून जाईल बघा. कारण दैवी शक्ती जागी होते आणि त्या ऊर्जेला बाहेर पळून लावते. हा फक्त उपाय करून पहा आपण. आठवा जर रहस्य आहे, त्या दिवशी महिलांनी काय काम करायचं तर अमावस्याच्या दिवशी मित्रांनो, अमावस्याच्या दिवशी तुमचा घराचा जो उंबरा आहे त्याची पूजा करायची धुवून आणि त्या ठिकाणी त्याला हळदीचा लेप द्यायचा, हळदीचं स्वस्तिक काढायचं, फुल रांगोळी त्या ठिकाणी काढावी आणि सुशोभित त्या ठिकाणी करावी. आता आपण नववं काम पाहणार आहोत की अमावस्या दिवशी काय करावं महिलांनी. अतिशय महत्त्वाचं काम आहे. अमावस्येच्या दिवशी रात्री आपण दीप प्रज्वलित करायचा. जसं की आपण दिवाळीची अमावस्या असते का नाही, त्या दिवशी सगळीकडे दिवं लावतो आपण, त्याचप्रमाणे आपण घरात, घराच्या आजूबाजूला, पुढं समोर आपण नक्की दीप लावा. या दीप लावण्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहणार आणि नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी निघून जाणार. आणि सगळ्यात शेवटचं दहावं काम आहे आपल्या घरातल्या महिलांनी करायचं, तर ज्या वेळेला तुम्ही घरामध्ये पूजा करताय देवाची, सकाळ संध्याकाळ ज्या वेळेला तुम्ही पूजा करताय ना, त्या पूजा करताना तुम्ही धूप लावायचा. प्रत्येक अमावस्याला, ही आषाढ महिन्यातल्या अमावस्या ही तर ठीक आहे, परंतु प्रत्येक अमावस्याला आपण धूप लावायचा आणि या धूप लावण्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही पळून जाणार आहे निश्चित. मित्रांनो, ही आध्यात्मिक जी कामं आहेत आपल्या अध्यात्माने, आपल्या धर्मग्रंथाने आपल्याला सांगितले, त्या पद्धतीने आपण जर केलं तर जीवन जगण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे बघा. आज आपण पाहतो मित्रांनो, लक्षात घ्या, नजरेचे अनेक प्रकार असतात. वाईट नजरेनं जर पाहिलं तर दगडालाही चीर जाते, काचेलाही चीर जाते बघा. तशाच प्रकारे मित्रांनो तुमच्या घराला सुद्धा नजर लागते, लहान मुलाला सुद्धा नजर लागते. नजरेचे अनेक प्रकार आहेत.
आणि ह्या सगळ्या गोष्टी जर थांबवायच्या असतील नकारात्मक ऊर्जेच्या, तर ही कामं अमावस्येच्या दिवशी नक्की करा. बघा तुम्ही विश्वासानं करा. अमावस्या पौर्णिमा प्रत्येक महिन्याला येते, ही चंद्रतिथी, कारण अमावस्येला चंद्राचा क्षय होतो आणि पौर्णिमेला चंद्र पूर्ण दिसतो. तर मित्रांनो, अमावस्या ही पितरांना समर्पित आहे. अमावस्या दिवशी नक्की आपण दान करा. आपला वाड वडिलांच्या नावानं, आपले जर हयात नसतील तर त्यांच्या नावानं दान करा, ते तुम्हाला आशीर्वाद तुम्हाला देतील, कारण अमावस्या ही पितरांना समर्पित आहे. सुंदर अशी जर माहिती आवडली तर नक्की हा उपाय तुम्ही अमावस्याला करा आणि मग पहा आणि आम्हाला कमेंट जरूर करा. जय जय राम कृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.